सो गाईज, आमची सगळी गँग आता बसते जेवायला आणि आज आहे राज कदमनी बनवलेला तेरा, म्हणजेच काय आळूचं फतफद. हो, आळूचं फतफदच म्हणतात. सो गाईज, तुमच्याकडे काय म्हणतात या तेऱ्याला, आळूच्या पाण्याच्या भाजीला, ते तुम्ही सांगा.
हसताय सर, जोक आहे, ह्याच्यात ह्या न्यूट्रिशन किती आहेत माहिती आहेत काय?
न्यूट्रिशन त्याला सांग जरा, न्यूट्रिशन काय काय आहे ते.
न्यूट्रिएंट्स असतात ते XYZ, तुला समजलं बस झालं.
काय असतात?
ते नाही बरोबर सांगितलं त्याने.
आळूचं फतफद.
वहिनी चालू झाली एका दिवसात.
हाय करा इथे इथे कॅमेऱ्यात. हाय, दिसतंय ना तुम्हाला? तुम्ही पण दिसताय ना याच्यात?
हाय.
हाय. आणि काय म्हणाल, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Very good. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आजचा व्लॉग थेट पुण्यातून. जस्ट माझं आता काम आवरलं, मॅडम पण आत्ता जस्ट क्लासवरनं आल्या आणि आजचा आमचा प्लॅन आहे मेन्यू बनवायचा आहे. तो म्हणजे गावाकडून आळूवडीची पानं आणली होती. सो त्या वड्यांच्या पानाच्या आज वड्या बनवायचे. सो मॅडम त्या बनवणार आहेत. आत्ता जस्ट आमचा मुन्ना खालून घेऊन आला. काय काय घेऊन आलास तू? पांढरे तीळ, जिरे पावडर आणि धने पावडर घेऊन आलाय. आणि आता हा कोण नवीन मेंबर वाढलेला आमच्या घरात. सो ह्याची जस्ट आता 12वी झाली आणि 12वीनंतर त्याला पुढचं शिक्षण घेण्यासाठी इकडे पुण्यात आणले आहे.
आता निघताय.
सो ह्याची स्टोरी नंतर सांगतो पुढे, उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा आजच्या ब्लॉगमध्ये पण कंटिन्यू होऊ शकते नंतर. पोरं आपली सगळी तिकडच्या रूमवरती आहेत.
अळूच्या वड्यांची
सो हा सामान घेऊन आला आणि आता आम्ही वड्याची प्रोसेस चालू करतोय. आल्या आल्या पाहुणचार म्हणून त्याचा आज नाश्ता आहे, पण उद्यापासून हाच नाश्ता भेटेल की नाही याची खात्री नाही आहे, कारण की सगळेच कामाला जाणार आहेत. सो त्याच्यामुळे संध्याकाळचा किंवा सकाळचा नाश्ता पॉसिबल होत नाही. जेवण दोन टायमिंगचं होतं. सो आज पाहुणचार म्हणून साहेबांना नाश्ता आहे. सो उद्यापासून <laughs> डेली रुटीनवरती.
स्वतःला भूक लागलेली म्हणून केला.
<laughs>
तुम्हाला भूक लागलेली म्हणून केला.
सो गाईज, इकडे आपल्या आलू वड्यांची प्रोसेस इकडे चालू झालेली आहे. मॅडमनी आता पानं घेतलेत. आता ही पानं काय करणार तुम्ही? त्यांच्या मिशा का काढताय तुम्ही?
धुतली ते हे आहे ना, जाड आहे ना, हे ते काढायला पाहिजे त्याच्या एकावर एक एकावर एक असं.
काय काय हां, रेसिपी माहिती येते काय तुम्हाला आधी ते मला सांगा, नाहीतर उगाच <laughs> काहीतरी करायचं म्हणून करू नका.
पहिल्यांदा करते मी, पहिल्यांदा करते, पहिल्यांदा करते.
हां, पहिल्यांदाच करते सिरियसली? मम्मा शपथ.
हो, नाही केली मी कधी.
मग बोंबललं. मग आज काय आमचं खरं नाही, उद्या सकाळी नंबरच लावायला लागतात.
हो, नंबर लावायला.
<laughs> मग
त्यापेक्षा हे काढून द्या ना मला, मी दुसरी तयारी कर.
ए मला नाही येत रे ते काढता.
येतं बरोबर, सगळं येते.
मला आलं असतं तर काय मी सगळंच काढलं असतं आत्तापर्यंत, सांगायची गरजच नसते लागली.
आपल्या सुरीला धार कमी आहे काय? नाही, ब्लेडनी चांगले निघतील, ब्लेडनी ते सुरीने नाही चांगले निघत.
नाही पण ह्याच्यात नको.
न्यू ब्लेडने सांगतोय मी.
सुरीला धार
आता काय नको, काय वापरलेला ब्लेड थोडी घ्यायचं आहे. नवीन ब्लेड आहे ना आपल्याकडं, बॉक्स आहे का?
काय नाही, अशी टेक्निक वापरून तुम्ही हे सगळे काढू शकता.
<laughs>
तोपर्यंत मी दुसरी तयारी करते त्या मसाल्यांची. काय धरा
अरे यार
ए बंद आहे, मराठला बंद आहे.
बंद आहे, सगळे बघतायत, दम देऊन इथं काम करायला लागते मला.
पटकन होतील हे, मोठे मोठे, बारक्यांचे नाही असे निघत.
फक्त हे वरचं शेंडा असं हे काढायचं, सोलून काढायचं.
हां हां, असं प्लेन करायचं.
बरं, माझी मम्मी जेव्हा व्हिडिओ बघत असेल ना तेव्हा म्हणाल मला नाही कधी मदत केला ना, बायकोला बरोबर करतोय.
मला माहीतच नाही ना, आता मी पहिल्यांदा करते.
हे गर्वाने सांगू नकोस माहीत नाही, असायला पाहिजे माहिती.
म्हणजे खायचं माहिती. हां, मग हे पण असायला पाहिजे माहिती.
<laughs> आणि काही इकडे आपल्याकडे नवीन मेंबर आलेला आहे, तो आता एडिटिंग शिकतोय. त्याला आता एडिटिंग शिकवायची आहे, कारण की मला एकट्याला सगळा फार झेपत नाही आहे. कारण की ब्लॉग एडिट करायला लागतो, रील एडिट करायला लागते, ती इन्स्टावरती परत पोस्ट करायला लागते, यूट्यूब अपलोड करायला लागते, यूट्यूबला यूट्यूबचे व्हिडिओ पोस्ट करायला लागते, त्याच्यानंतर शॉर्ट्स पण अपलोड करायला लागतात. सो आणि माझं ऑफिसचं वर्क, सो सगळंच डोक्याचा भुगा होतो. सो म्हणून आता आपल्याकडे एक माणूस आला आहे खास, त्याला आता शिकवतोय हळूहळू हळूहळू. तो शिकला की मग आपले व्हिडिओ डेली येत जातील, इंस्टाग्रामला पण, यूट्यूबला पण आणि यूट्यूबच्या शॉर्ट्सला पण. अरे लाड बंधू, या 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 या, पाहुणे आले, पाहुणे आले आमच्याकडे, पाहुणे आले. <laughs> हे काय आहे सांगा चला.
तुम्ही काम अर्धवट ठेवलं.
वहिनी काय बनवतात सांगा. काकी, सॉरी वहिनी नाही ना, काय म्हणणार तुम्ही आहे ना, वहिनी की काकी, लवकर सांगा काय म्हणणार आहे ना, की मॅडम?
बघता तुम्ही
हां, मग ते त्या दिवशी विचारायला आले होते, तुम्ही आम्हाला व्हिडिओत दिसला, टीव्हीवर दिसला म्हणून ते आले होते. तुम्ही आळूवडी खाता? आळूवडी
मला आवडत.
नाही आवडत तुला? आळूवडी नाही आवडत? शे, तू हुमरीची खेडची पोरगी आणि तुला आळूवडी नाही आवडत? कोकणातली पोरगी, तुला आवडते आळूवडी?
पहिल्यापासूनच बनवले आम्ही.
हां, हे पहिल्यापासूनच बनवतात, आम्ही आजच बनवतोय.
कशी बनवतात रे? गूळ किसून घेतलाय
गुळ कुठे? मला नाही दिसत ह्याच्यात गुळ.
होता आतमध्ये.
तो ढापला गेला, लपून बसला बेसनच्या खाली.
हा बघा,
पण गुळाने गोड होईल ते.
चव लागते. थोडंसंच घेतलंय.
हे काय काय टाकलं? धना पावडर,
धणे पूड, जिरा पावडर,
जिरा पावडर आणि हे तीळ नंतर टाकायचे ना शेवटला.
तीळ. नाही,
अरे ते शेवटला डिझाईनसाठी टाकतात, मस्त लागतात.
शेवटला म्हणजे ह्याच्यातच येते ना,
मॅरी आपलं सॉरी काय ते कशासाठी टाकतात? आता जातात आपले स्पेशल मसाले. <laughs> ही आहे गावठी हळद, नाही
गावठी नाही.
आणि काय आहे दुसरं?
मसाला,
मिरची पावडर, खेडची मिरची पावडर, लक्ष्मी मसाले, लक्ष्मी मसाल्याची मिरची पावडर.
कुठली? लक्ष्मी मसाले आणि रसायनीची.
त्याच्यानंतर ही आहे रसायनीची फकी.
हो हो हो, फक्की.
मग काय मरणाची तिखट आहे ती, जाळ आणि धूर संकटच होते.
नाही नाही, तिखट हा अजिबात.
आणि आता आपण टाकलंय थोडंसं वाटण, आपलं खोबऱ्याचं वाटण जे कोकणात वापरतात ना ते वालं खोबऱ्याचं वाटण टाकलंय.
थोडंसं वाटण,
सो आता बघूया मॅडमच्या हाताची चव कशी येते ती.
मीठ
हाताची चव म्हटल्यावर हातानं नका टाकू मीठ, चमच्यानेच टाका.
नाही, उलट हाताने चांगली येईल माहिती का.
नको नको, जमतंय काय मला? ए तुमच्यापेक्षा भारी करतोय, परफेक्ट एकदम काढतोय मी.
जमतंय जमतंय, हो जमतंय.
तुम्ही खालीवर सगळं चाचरून ठेवलं सगळं,
म्हणूनच तुम्हाला सांगितलंय
त्याला लय असं हे करून काढायला लागतंय अलगद.
अलगद
हां एकदम परफेक्ट. पोरं बघ कशी देवासारखी गप्प बसलेत.
ना. आता व्हिडिओ चालू केला म्हणून गप्प बसले, नाही तर मगासपासून गप्प बडबड बडबड चालू होती ना.
का रे गप्प बसलात? तुमची स्कूल चालू झाली ना रे?
हा,
किती ते किती असते स्कूल तुमची रे?
माझी मलाच नाही
तुलाच नाही माहिती म्हणजे तू जातच नाही शाळेत आहे ना?
<laughs>
जातो.
मग
सिनियर केजीला.
सिनियर केजीला.
सिनियर
सो गाईज आपल्या इकडे प्लॅटर रेडी झालेला आहे. प्लॅटरच म्हणतात ना त्याला. बेसनचं मस्तपैकी असं कुरकुरीत वड्या झाल्या पाहिजेत. तुम्ही काय आता लागताय या पाण्यानं?
म्हणजे हे ज्या शिरा आहेत ना त्या
शिरा. <laughs> त्यांच्या शिरा काय करता दबतील, त्यांच्या नसा पूर्ण दाबून टाकल्या.
दबतील त्या, चांगली वळली जाईल हो वडी असं म्हणतात.
तुम्ही आळूवड्या खाणार ना?
मी थोडेसे पहिल्यापासूनच
थोडं थोडं हा, मस्त मस्त टेस्ट करून बघा. हा
खातच नाही.
तू कोणत्या स्टँडर्डला आहे बाबू?
सेकंड.
सेकंड.
मी पण सेकंड.
तुझं काय नाव?
राजवीर.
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 अरबूज. अरबूज.
झालं ना?
आणि काव्य.
त्यातला एक मोठा, जास्त सगळ्यात मोठा पान काढा त्याच्यातलं.
मोठा हाच आहे, मोठा फाटलाय तो.
अद्भुत लाल अरबूज.
असू दे, त्याच्या खाली असेल बघा अजून मोठा.
हे पोरांना मस्ती करणार
हे
हे मस्ती नाही करायची. आमच्या मॅडम मग लगेच मारतात.
हे बघा शस्त्र आहे माझ्याकडे.
लाटणं.
मला नाही लागत किती पण
ताईला
नाही लागत, ये
मार.
मारायचं नाही.
इकडं बघू दे.
ताई आहे ना तुझी बघू.
खरंच आली.
मग स्ट्रॉंग गर्ल आहे ती.
माझी मम्मा मला पण नाही लागत.
मारती तुला मम्मा तुझी?
मला लागत नाही, माझी लाडकी मम्मा
ह्याला नाही मारत? नाही मारत तुला?
तुझे लाड करतात वाटतं.
मला ना मारत मम्मा, मला पप्पा लाड करतात.
मला लागलेली
असंच करतात ना?
हा
मारते तरी पण नाही सगळं.
असंच करतात ना?
तुम्ही आता मला विचारा, मला नाही माहिती कसं करतात.
आम्ही का बोलू काय काय खाल्लं.
जाऊ दे, असंच कर.
छोटा बच्चा, छोटा बच्चा नाही.
दोन्ही साईडनी कसं, एकाच साईडनी करायचं? दोन्ही साईडनी कसं करणार?
काय करतात?
नाही, एकाच साईडनी करायला लागेल असं. अरे जास्त क्लोज करायचं असतं ते, वरच्यावर केलेस एकदम.
नाही.
हो
जा तिकडे समोर बस.
झाले, दोनच रोल बनले फक्त. पुरतील काय आपल्याला हे एवढेसे दोन रोल? <laughs> कापू हे मध्ये.
तुमच्या दोघांच्या तुमच्या दोघांच्या पेजनी माझ्यासाठी माझ्या फ्रेंडसाठी डायरी बनवली.
हम्म.
काय पण घे.
कशी होईल वडी?
मस्त होईल, छान होईल, कारण की माझी रेसिपी आहे ना त्याच्यामध्ये.
कसली?
ह्याच्या खाली काय घेतले? पाणी.
हां, घेते अजून थोडं.
हां, आता मग हे गरम करत ठेवणार आणि हे ह्याच्यावरती झाकण ठेवणार ना, आणि मग ते वाफेवरती सगळं शिजणार.
त्याच्यात पाणी ठेवलंय खाली.
हां, आणि हां ते बघितलं, पाणी ठेवलं मग डायरेक्ट ताट ठेवून.
ह्याला नाही, याला तेल लावला आणि मग आता ताट.
हां,
तो हे पाहिजे होतं, आता आपल्याकडे ते नाही आहे.
काय पाहिजे होतं? टिंग टिंग डिटिंग. हां, नाचा ना आता, आता लास्ट.
मी नाही सांगितले.
हां, तू नाचून दाखव. ए ढिटिंग ढिंग ढिंग.
तू चल तू तू आपण दोघं.
ही जरा बघा हो, वडी झाले का?
हो वडी, मला वाटलं तुम्ही सांगताय मला बघावं, नाही बघायचंय मला तुम्हाला.
झालं बघू 6 महिन्यापूर्वी.
झालं 6 महिन्यापूर्वी. आता ते कसं निघेल झालं ह्याच्याने पकडीन नाही मिळणार, येईल पकडीने.
थांबा थांबा, याच्याने घ्या. नाही पडेल, नाही पडेल ते.
ट्राय तर करून बघतो.
द्या इकडे, तो कॅमेरा द्या. पडेल तिकडे.
नाही हो जमत. <laughs>
ऐकायचंय किचनमधलं आपल्याला माहिती नसतं, बाकीच्या गोष्टी माहिती असतात.
अरे पण त्याचा ह्याचं ना वाफे ना हात, वाफे ना हात बाजू
आज ते गॅस कमी करा जरा, गॅस कमी करा, कमी करा गॅस. दोन्ही हात सावकाश सावकाश सावकाश.
झाले का बरोबर?
किती वेळ लागतो? पानं तर आहेत की झाली, शिजले आहेत बऱ्यापैकी.
15-20 मिनटं लागतात.
लावू परत ठेवू?
ठेवा थोडंसं, थोडा वेळ.
झालं का तयार ते? सो गाईज फायनली इकडे आपल्या काय म्हणतात त्याला, लढ्या, <laughs> लढ्या म्हणून त्यांना लढ्या, वड्यांच्या लढ्या इकडे तयार झाल्यात. सो आपण यांना आता छोट्या छोट्या स्लाईसमध्ये कट करणार आहे मस्तपैकी सुरीने. घेऊ कट करायला का तुम्ही करणार आहे?
करा तोपर्यंत भाकरी करा.
सो गाईज आपल्या इकडे या स्लाईस करून झाले आहेत आणि मस्तपैकी असं पांढरा तीळ त्याच्यावर असं मी पिस्करला आहे. सो कशा दिसत आहेत त्या बघा, एक नंबर अशा. आणि मॅडमनी मलाच कामाला लावलं आहे आणि आता सांगतायत त्या तळून पण काढा. वा रे वा. बरं ठीक आहे, आता आपण नवीन काहीतरी ट्राय करू.
मी इकडे कर लेट होईल पण.
सो मी आता ते तळतो. कशात, पॅनवरती करू की कढईत करू?
कशात पण घ्या, कढईत घे.
कढईत करतो. कढईत जरा डीप फ्राय होतील ना कढईत छानशी. आणि झारा आहे का आपल्याकडे? कुठे हा वाला?
हो, तो काय तिकडे. हां.
हा ह्याच्यात नको,
नाही, त्याच्यातच घ्या.
आणि एवढंच तेल राहतो ह्याच्यात. अजून टाकू काय असं भरून एवढी?
राहील अजून. नको, मग तो वापरायला नाही भेटत.
अरे मग ह्याच्यात दोन दोनच होतील फक्त.
चार होती.
चार चार वेळ किती लागेल चार चारला?
मग तो टाइम लागणारच, म्हणून बोलली घ्या करायला.
मग ते पॅनवरती करू काय?
मी इकडे पॅनवरती पण मी घेईन नंतर, थांबा.
पॅनवरती फास्ट होईल. एका ह्याच्यात 8 8 9 9 बसतील. जाऊ दे, चल डीप फ्राय पण करू आणि पॅनवरती पण करू, बघूया डिफरन्स काय आहे तो. मॅडम बघा झालेत काय? काढू काय? मारू काय पलटी?
मारा.
मारू? पण आत्ता मारली मी एक पलटी.
मारा आता, थोडेसे लाल झाले ना.
ए उठ राजा.
अरे गप आहे बघ.
टोपी घातला ना ते बुवा आलेत ना आपल्याकडे बिडात लगेच काढला. ए झाली साफसफाई तिकडची?
नाही, हा एवढा मोठा कचरा, घन कचरा, हा घन कचराला टाकायचे बाहेर.
हे काय आहे सागर, तू चाललेस ना हे?
हो हो,
काय मी नाही आणलं ते, फेक फेक ते. अरे ते सरांची गाडी
मग धर फेक.
तुझ्या या रूम मध्ये ठेव. चल घे बाहेर.
हे त्याच्या रूम मध्ये ठेव,
फेक नको, फेक.
चल ते तिकडे तू फेक.
त्याच्या रूम मध्ये ठेव.
मी सगळ्या
ही ट्यूब पण फेक.
सो गाईज आमची सगळी गँग आता बसते जेवायला आणि आज आहे राज कदमनी बनवलेला तेरा, म्हणजेच काय आळूचं फतफद. हो आळूचं फतफदच म्हणतात. सो गाईज तुमच्याकडे काय म्हणतात या तेऱ्याला, आळूच्या पानाच्या भाजीला, ते तुम्ही सांगा.
हसताय सर, जोक आहे, ह्याच्यात न्यूट्रिशन किती आहेत माहिती आहेत काय?
न्यूट्रिशन त्याला सांग जरा, न्यूट्रिशन काय काय आहे ते.
न्यूट्रिएंट्स असतात ते. XYZ तुला समजलं बस झालं.
काय असतात?
हे नाही बरोबर सांगितलं याने.
वहिनी वहिनी, मला नाही, मला जायला लागेल खाली.
काय
आळूचं फतफद.
गाडी गाडी कसं आहे?
वहिनी काळू झाली एका दिवसात.
ती पण येते, पण गाडी तिला पण जेवायला ठेवा,
आणि इकडे आहेत आमच्या आळूच्या वड्या ज्या मगाशी बनवल्या होत्या.
वहिनी कमेंट वाचली काय?
तिला जेवायला ठेवा.
वहिनी हे चला घ्या, हे सर फतफता घे.
सो गाईज
चल चल चल, उशीर नको.
राज कदम शिजलेत ना, शेंगदाणेच मला जास्त दिसत आहेत.
अरे 15 शिट्ट्या काढले आहेत.
15 शिट्ट्या, तो शिजच नाही वाटानं.
वाटाणे पण टाकलेले.
हम्म.
टेस्ट बघ फक्त, टेस्ट बघ.
अरे आळूची वडी बघ तू, आळूची वडी, आळूची वडी मी बनवली आज.
नाही नाही.
बघ मला समजेल.
रखुमा माझी
दे मला हे फतफत दे.
पेरणी करी दे मला.
हाय जरा.
हा त्याला पण दे थोडे बस.
ही डिश खाली करा आणि दीदीला द्या.
आणि हिला खाली डिश देता बघ काय.
आजचा आमचा नवीन मेंबर आहे, पाहुणा आहे.
नाही तो ह्याचा
पाहुण्याची सगळी काळजी घे. आज पहिला दिवस फक्त.
हो दादा.
ए दुसरा दिवस आहे आज.
नाही तरी पण कालचा नाही रे, आजचा
उद्या
आजचा मेन दिवस आहे.
पहिला दिवस.
भांडी बिंडी घासायला जायचं.
<laughs> बस आजचा दिवस लाड, उद्यापासून परत कामावर रुजू.
भाजी पाहिजे कोणाला?
हा?
प्रत्येकाने ड्युट्या करायच्या.
हो.
तुला पाहिजे? दीदी तुला डायरेक्ट सांगितलं आहे.
मग मी एकच भाकरी खाते.
मग हे पण नको खाऊ.
आ!
ते तेलकट असतं.
ते चालतंय. मी मारे ना.
नाही ते खाऊ नको, वजन वाढेल.
हे मस्त झालं.
असू दे.
तेरा मस्त झालाय. अरे राज कदम आमचा खूप आहे. हो
अरे, बनवलं कोणी खाऊ. नाही नाही नाही.
काय संपली, अर्धी अर्धी या.
मी आणि दीदी अर्धी घेतो.
हे राजान डबल डबल घेतला.
मला दोनच दिलेली.
त्या दोघात मुन्ना दोघांना अर्धी अर्धी द्या.
तुम्ही काय देतच नाही वहिनी, ताटातली काय घेत नाही.
हे नाही संपल्या, आता संपल्या.
दहा दे, दहा दे. एक द्या. दहा दे.
वहिनीच्याच पुढे 4 आहेत.
हे धर.
संपल्या आता तुला खाऊ द्या.
ए माझ्याच पुढे फक्त एकच आहे बघ, द्या मला आता दोन. सो गाईज फायनली आपलं जेवण झालंय आणि प्रत्येकजण आपापल्या कामाला लागलाय आता. साहिल आमचा पुसतोय लादी, मुन्नानं सगळी भांडी ठेवला आणि वरती उचलून. त्याच्यानंतर दिदी घासते आता भांडी. त्यानंतर मॅडम सगळा पसारा आवरतायत आता. सो प्रत्येकाची ड्युटी प्रत्येकजण करतायत. अजून ड्युट्या थोड्याशा वाटून द्यायच्या आहेत आम्हाला. सो थोड्या वेळात आम्ही ड्युट्या वाटू. मित्रांनो हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, सो सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील व्हा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, take care, bye.